Hello friends, Namaste. Welcome back to my channel. आजची प्रेरणादायी कथा आहे ती म्हणजे एका शेतकऱ्याच्या मुलाची. आज आपण ऐकणार आहोत एक अशी कथा जी तुम्हाला शिकवेल की जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर कशाही प्रकारे यश मिळवता येते. चला तर सुरू करूया. हे आहे एक शेतकरी कुटुंब. त्यांच्या कुटुंबात राहणारा राहुल नावाचा मुलगा अत्यंत गरीब होता. त्याच्याकडे राहायला एक छोटीशी झोपडी होती आणि शिक्षणासाठी साधन संपत्तीही कमी होती. परंतु राहुलने एक गोष्ट नेहमी ठरवलेली होती. त्याला एक मोठा व्यवसाय सुरू करायचा होता. सुरुवातीला त्याने शाळेतील शिक्षण फारच कमी केले होते, पण त्याच्या मनातील स्वप्न त्याला हसवू शकले नाही. राहुलने मेहनत सुरू केली. तो शेती करत असतानाही इंटरनेटवर आणि पुस्तकांमधून नवीन गोष्टी शिकत गेला. त्याला सुरुवातीला खूप अडचणी आल्या. त्याच्याकडे पैसे नाहीत, त्याच्याजवळ मोठे कनेक्शन नाही, पण त्याच्या जिद्दीने त्याला काही थांबवले नाही. राहुलने शेवटी एक लहान टेक्नॉलॉजी कंपनी सुरू केली. त्याने आपल्या कुटुंबासाठी आणि गावासाठी रोजगार निर्माण केला. तो व्यवसाय वाढला आणि राहुलने यश संपादन केले. आज तो एक मोठा उद्योजक बनला आहे, पण त्याची कथा मात्र कायमच प्रेरणादायी राहिली आहे. तर ही कथा आपल्याला काय शिकवते? जरी परिस्थिती प्रतिकूल असली तरी जिद्द आणि मेहनत केल्यास तुमचं स्वप्न नक्कीच सत्यात उतरेल. राहुलसारख्या व्यक्तीने आपल्याला शिकवले की स्वतःवर विश्वास ठेवा आणि यशाचा मार्ग ठरवा. आशा आहे तुमचं हृदय आणि मन प्रेरित झाले असेल. अशाच प्रेरणादायी कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.